आणि त्याच्या लग्नाला सहा महिने झाले होते ती तिच्या सासरी खूप आनंदात होती पण अचानक काय झालं माहीत नाही ती तिच्या सासरच्या लोकांशी भांडण करून माहेरी यायची एक दिवस अचानक ती तिच्या आईला म्हणाली आई मला घटस्फोट घ्यायचा आहे मी सासरी जाऊन राहणार नाही आणि नाही माहेरी राहणार आहे मला माझ्या वाटणीचा हिस्सा दे आणि तसंही तू काही माझी सक्की आई नाहीस त्यामुळे तू काही मला प्रेमाने सांभाळणार आहेस एवढं प्रेम देऊन पण न जाणे तिच्या मनात ही सावचित्रपणाची भावना कुठून निर्माण झाली होती जोपर्यंत तिचे बाबा जिवंत होते तोपर्यंत अनिता सगळ्यांसोबत मिळून मिसळून खूप प्रेमाने राहत होती लग्न झाल्यानंतर अनिताला तिचं सासर खूप आवडत होतं पण आत्ता काही दिवसांपासूनच ती तिच्या सासरी जाण्यास तयार नव्हती हळूहळू दिवस पुढे सरकत होते घरात रोज उठून भांडण व्हायला लागली या सगळ्यामुळे घरातले सगळेजण खूप टेन्शनमध्ये होते अनिता रोज तिच्या वाटणीसाठी तिच्या आईशी आणि भावाशी भांडत असायची एक दिवस तिची आई तिला समजावत म्हणाली हे बघ अनिता तुला तुझी वाटणी द्यायला मला काहीच प्रॉब्लेम नाही आणि जरी मी तुझी वाटणी तुला दिली तरी तू एकटी एवढ्या मोठ्या समाजात कशी राहणार आहेस ना तू लांबच्यासोबत राहायचं आहे आणि नाही तुला तुझ्या सासरच्या लोकांशी काही देणं घेणं आहे असं हट नाही करत बाळा अनिता रागात फुस्करत उठली आणि म्हणाली खबरदार तू मला बाळा म्हणालीस तर तू काही माझी जन्मदाती आई नाहीस आणि नाही हा माझा सख्खा भाऊ आहे माझ्या आईबाबा आता या जगात नाहीत त्यामुळं माझं या घराशी कुठलंही नातं नाही म्हणून मला माझ्या वाटणीस हिस्सा द्या आणि त्याचं बोलणं ऐकून तिची सावतराई आणि भाऊ खूप तडपले तिचा भाऊ राकेश तिला म्हणाला की हिस्सा घेऊन तुझं आणि आमचं नातं तुटणार आहे असं तुला वाटतं का लहानपणापासून आपण एकत्र खेळत मस्ती करत मोठे झालो आहोत फक्त रक्ताचीच नातीच सख्य असतात का मानापासून मानलेल्या नात्यांचं काहीच महत्त्व नसतं का मला तरी सांग की असं आमच्याकडून काय चूक झाली की तू आमच्याशी असलेले सगळे संबंध तोडत आहेस तिची बहिणी स्वाती गप्प उभी राहून सगळं ऐकत होती आणि मग रागात तिच्या नंदेला आणि त्याला म्हणाली जर तुमचं आमच्याशी काहीच नातं नाही कुटले करें तर मग कुठल्या अधिकाऱ्यांनी तुम्ही या घरात तुमचा हिस्सा मागत आहात आणि त्या रागात चिडली आणि म्हणाली मला तर अगोदरच माहीत होतं तुम्ही असंच काहीतरी बोलाल माझ्या आई बाबा आता या जगात नाहीत म्हणून तुम्हाला मला माझ्या वाटणीचा हिस्सा पण द्यायचा नाही का तिच्या आई आणि त्याला म्हणाली ठीक आहे तुला तुझ्या मनासारखं करायचं आहे ना तसं तर तसं जा मी तुला तुझ्या वाटणीचा हिस्सा देते मला तुझा हिस्सा दुसरा कुणाला द्यायचा नाही आणि तसंही तुला तुझा हिस्सा तसा पण मिळालाच असता मी तर फक्त एवढंच म्हणत होते की वाटणी घेण्यासाठी तू नात्यांची मर्यादा का ओलांडत आहेस पण आता मी तुला काय बोलत आहे ते तुला समजणार नाही माहीत नाही तुझ्या मनात हे विष कोणी पेरलं आहे ते आणि तर रागात म्हणाली मी आता मोठी झाली आहे आणि कुणाच्या सांगण्यात येऊन मी सगळं करत नाही मला काय बरोबर आणि काय चूक हे सगळं समजतं आता मला कळाले की जगात नाती फक्त नावापुरतीच असतात नात्याच्या आडून तुम्ही माझा हिस्सा असा हडपू शकत नाही त्यामुळे गपगुमान तुम्ही मला माझा हिस्सा देऊन टाका म्हणजे मी इथून कायमची निघून जाईल मला दिवसरात्र तुमची साड्यांची तोंड बघायची अजिबात इच्छा नाही असं म्हणत अनिता रागात पाय पायएटे तिच्या खोलीत निघून गेली तिची आई भाऊ आणि बहिणी डोकं पकडून विचार करू लागली सगळ्यांचे डोळे अश्रूंनी भरून आले होते तिची आई पदराने डोळ्यातले अश्रू पुसत होती त्यांना हे समजत नव्हतं की सावत्रपणाची भावना अनिताच्या मनात तयार झाली तरी कशी कारण आजपर्यंत तिच्याशी कधीच कुणी असं वागलं नव्हतं मग आज असं काय झालं की तिच्या मनात नात्यांसाठी वेष निर्माण झाले अशी काय चूक झाली की अनिताशी चुकीचं वागत होती तिच्या आई काळजीत म्हणाली मला अनिताची खूप चिंता वाटायला लागली आहे ती तर तिच्या सासरच्या लोकांशी पण नातं तोडत आहे ते लोक तर किती प्रेम आणि समजूतदार आहेत त्यांच्या सुनेला किती प्रेमाने वागवत असतात राघव पण अनितावर किती प्रेम करतो त्याच्या मनाला हे सगळं ऐकून कसं वाटत असेल राघव स्वातीच्या नात्यातला होता स्वातीला पण खूप काळजी वाटत होती कारण तिनेच तर राघव आणि अनिताच्या लग्नाचा पुढाकार घेतला होता ती तिच्या नवऱ्याला म्हणाली अहो राघवच्या घरातले मला किती चुकीचे समजत असतील असं म्हणतच होती तेवढ्या तिच्या फोनची रिंग वाजली तिने बघितलं तर राघवचा फोन होता ती घाबरली आणि म्हणाली राकेश बघा ना राघव का फोन करत आहे मला तर त्याच्याशी बोलायची हिंमत पण होत नाही राकेश म्हणाला तू घाबरू नकोस मी बोलतो राघवशी त्याने फोन उचलला तिकडून राघव टेन्शनमध्ये म्हणाला दादा नक्की अनिताच्या मनात चाललंय तरी काय ती छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण करून घर सोडून निघून जाते एक दिवस आईची तब्येत भरी नव्हती म्हणून आई आणि त्याला म्हणाली की सुनबाई बाहेर कपडे सुकले आहेत तेवढे घरात काढून घेऊ नये आई एवढंच बोलले होते पण त्यावर पण अनिता चिडली आणि म्हणाली की तुम्ही मला या घरची कामवाली बनवून ठेवणार आहात का मी तुमचं कुठलंही काम करणार नाही आणि त्याची उलट उत्तर ऐकून आई गप्प बसली मी कामावरून घरी आल्यावर तिने मला कपडे घेऊन यायला सांगितलं त्यावर पण अनिता भडकली आणि म्हणाली आता तुम्ही तुमच्या मुलाला पण माझ्याविरुद्ध भडकवत आहात का राघव मलाच विचारेल की तू धुतलेले कपडे घरात का आणून ठेवले नाहीस तुम्ही जाणून बुजून आमच्या दोघांत भांडण लावायचा प्रयत्न करत आहात आणि त्याचं विचित्र वागणं बघून मी आणि त्याकडे एकटेक बघायला लागलो केवढ्या छोट्या गोष्टीवरून चिडायची काहीच गरज नव्हती ती गोष्ट मी तिथेच सोडून दिली मग आम्ही रात्रीचं जेवण करायला बसलो तर आईने मला मीठ मागितलं तर यावर पण अनिता भडकली आणि म्हणाली की राघव तुमच्या आई तर रोजच मी बनवलेल्या जेवणात काहीतरी चूक काढत असते पण माझ्या आई तर तिला एक शब्द पण बोलली नव्हती पण अनिता कारण नसताना मोठमोठ्या आवाजात रडायला लागली आम्हाला तर काहीच कळायला मार्ग नव्हता की अनिता दिवसेंदिवस असे विचित्र का वागायला लागली आहे घरात कामाला नोकर आहे तिला सगळे आजादी आहे तिच्या मनात येईल तसं राहण्याची परवानगी आहे मग एवढं सगळं असून देखील असं अचानक काय झालं की अनिता खूप बदलली त्या दिवशी तर तिने सगळ्या सीमाच पार केल्या त्या दिवशी अनिता बाजारात गेली होती आणि तिला घरी यायला खूप उशीर झाला होता म्हणून आईने खाजीन तिला विचारण्यासाठी फोन केला तर घरी आल्यावर आणि त्यानं सगळं घरं डोक्यावर घेतलं आणि म्हणाली की तुमच्या आई माझ्यावर नजर ठेवत आहे आणि मला फोन करून त्रास देत आहे आणि त्याचं उलट बोलणं ऐकून त्या दिवशी माझी सहनशक्ती संपली आणि मी पण खूप चिडलो मी रागात तिला म्हणालो की तुला जर या घरात राहायचं असेल तर सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहायला हवे आहे असंच जर छोट्या छोट्या गोष्टींवरून रोज तमाशा करायला लागलीस तर आपले एकत्र राहणं खूप अवघड आहे माझ्या या गोष्टीवरून ती घर सोडून निघून आली आहे प्रत्येक घरात छोट्या मोठ्या गोष्टी तर होतच असतात आम्ही तिच्यावर कधी अत्याचार केले की ती घर सोडून निघून गेली तिच्याशिवाय या घराला घर पण नाही हे मोकळं घर नुसतं खायला उठतं प्लीज तुम्ही तिला समजावून सांगून परत तिला घरी पाठवून द्याल प्लीज मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो राघवचे बोलणे कोण राकेशला खूप लाजल्यासारखं झालं त्याचं मन त्यालाच खायला लागलं की कारण नसताना त्याची बहीण तिचा हसता खेळता सोन्यासारखा संसार मोडायला निघाले आहे राकेश भरल्या आवाजात म्हणाला राघव मी तिला समजावून सांगण्याचा सा प्रयत्न करतो असं म्हणत त्याने फोन कट केला आणि मग त्याच्या बायकोला आणि आईला म्हणाला आपल्याला आणि त्याला समजून सांगणे खूप गरजेचं आहे की फक्त पैशांनी आयुष्य काढता येत नाही आज आपण तिला तिचा हिस्सा देऊन पण टाकू ती राघवकडून घटस्फोट घेऊन खूप मोठी पोडगी घेऊ शकते पण ते आयुष्यभर एकटीच राहील तेवढ्यात अनिता नटून थटून खोलीतून बाहेर आली आणि बाहेर कुठेतरी निघाली तिची आई तिला म्हणाली अनिता एवढी तयार होऊन कुठे बाहेर निघाली आहेस का अनिता रागात भडकली आणि म्हणाली मी तुमच्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं द्यायला बांधील नाही असं म्हणत ती घरातून बाहेर निघून गेली तिची बहिणी राकेशला म्हणाली अहो ऐका ना आपल्याला अनिताताईंवर नजर ठेवायला पाहिजे की ते आजकाल कुणाला भेटायला जात आहेत आणि कुणाच्या सांगण्यावरून चुकीच्या रस्त्यावर चालत आहेत राकेशला पण त्याच्या बायकोचे स्वातीचे बोलणे पटले त्याच्या आईने पण या गोष्टीला होकार दिला आणि त्या दोघांनी अनिताच्या मागे जाण्याचे ठरवले ते दोघे घरातून बाहेर आले तर अनिता रिक्षात बसून कुठेतरी निघाली होती राकेशने पण त्याची गाडी काढली आणि अनिताचा पाठलाग करायला लागले अर्ध्या तासातच अनिता तिच्या चा आत्याच्या घरी पोहोचली हे बघून राकेश आणि स्वती हैराण झाले कारण खूप वर्षापूर्वी त्यांनी त्यांच्या तेन आत्याशी सगळे संबंध तोडून टाकले होते राकेश आणि स्वाती आत्याच्या घराच्या बाहेर उभे राहून खिडकीतून त्या दोघींचे बोलणे ऐकायला लागले तिच्या आत्या अनिताला भडकवत होती आत्या म्हणाली हे बघ अनिता तू जे करत आहेस ना ते अगदी बरोबर करत आहेस तुझ्या सासरचे लोक तुला कामवाली बनवून नाही ठेवू शकत तू तु, तुझ्या नवऱ्याकडून घटस्फोट घे आणि तुझ्या आई आणि भावाकडून तुझा हिस्सा मागून घे नंतर तू माझ्याकडे ये मग आयुष्यभर तू माझ्याजवळ आनंदात राहा तुला दुसरं लग्न करायची पण गरज नाही माझं खूप मोठं घर आहे तू इथे आरामात राहा तुला मिळालेला सगळा पैसा बँकेत फिक्समध्ये टाकून दे, दे। आणि मिळणाऱ्या व्याजावर माझ्या मस्ती कर तुला इथे बंधन घालणारे कोणीच नाही अनिता म्हणाली पण आत्या राघव माझ्यावर खूप प्रेम करतात आणि मीही त्यांच्यावर खूप प्रेम करते मग मी त्यांनाच वेगळं राहायला तयार केलं तर कसं होईल मी त्यांना त्यांच्या आईवडिलांचं घर सोडून माझ्यासोबत राहायला सांगते आत्या म्हणाली नाही अनिता मुले अशीच असतात आईवडिलांची सेवा करताना श्रावण बाळ होतात आणि प्रत्येक वेळी बायकोचं मन दुखवत असतात तू अशी चूक अजिबात करू नकोस एकदा या सगळ्यातून तू तु आझाद हो मग आयुष्यभर आयुष कर मी तुला खूप फिरवून आणेन तू आपल्या माणसात सुरक्षित राहशील आणि उभी राहिली आणि आत्याच्या गळ्यात पडली थोड्या वेळानंतर चहापाणी झाल्यावर आणि त्या तिथून निघून गेली त्यानंतर आत्याचा मुलगा त्याच्या खोलीतून बाहेर आला आणि म्हणाला आई तू हे खूप छान केलंस अनिता जेव्हा सगळा पैसा घेऊन आपल्या घरी येईल तेव्हा आपण गोड बोलून तिच्या बँकेत नॉमिनीच्या जागेवर माझं नाव लावूया तिचा सगळा पैसा हडपून मग त्यानंतर थोडे दिवस तिला आपल्या घरी ठेवूयात मामानं दुसरं लग्न केलं आणि तुला तुझ्या बाबांच्या प्रॉपर्टीमधून एक फुटकी कवडी पण दिली नाही त्यांना काय वाटलं की तुझ्या हिश्याचा सगळा पैसा त्यांना आपण पचवून देऊ असं नाही होऊ शकत आपण आपली वाटणी आपल्याकडे घेऊन येऊ आपण अनिताचं आयुष्य बर्बाद करून आपली तिजोरी भरूया मामाने माझ्या आणि अनिताच्या लग्नाला नकार दिला होता ना आता बघा आपण अनिताचा संसार मोडून तिला उद्ध्वस्त करू असं म्हणून ती दोघं मायालग्र जोर जोरजोरात हसायला लागली हे सगळं ऐकून राकेश आणि स्वातीच्या पायाखालची जमीनच सरकली त्यांना काहीच कळत नव्हतं इकडे अनिता घरी पोहोचली तर तिचे दादा बहिणी घरात नव्हते तिच्याही एकटीच हॉलमध्ये कुणाची तरी वाट बघत बसली होती अनिता तिच्या खोलीत निघून गेली थोड्या वेळानंतर राकेश आणि स्वाती घरी आले आत्याच्या घरी असताना अनिता तिथून निघून गेल्यानंतर आत्याचा आणि तिच्या मुलाचा बोलण्याचा व्हिडिओ त्याने त्याच्या फोनमध्ये काढला होता म्हणजे तो त्याच्या बहिणीला आत्याचे खरे रूप दाखवू शकेल राकेश घरी आल्यावर आईला सगळी घडलेली हकीकत सांगितली आणि मग त्याने अनिताला आवाज दिला आणि तंतनत करत खोलीतून बाहेर आली आणि म्हणाली काय झालं माझ्या नावाने खडी फोडायला कुणाचा जीव तर गेला नाही ना, ना। तिच्या भावाने तिला जोरात कानाखाली वाजवली आणि म्हणाला अगोदर मी काय बोलतोय ना ते ऐकून घे आज तुला आमचं बोलणं ऐकून घ्यायलाच लागणार आहे पण त्या अगोदर मी काय दाखवत आहे ते बघ असं म्हणत राकेशने त्याचा मोबाईल काढला आणि त्याला तो व्हिडिओ दाखवायला सुरुवात केली जो त्याने आत्याच्या घरी बनवला होता अनिता तो व्हिडिओ बघून धाडकन खाली जमिनीवर बसली आत्याचा आणि तिच्या मुलाचा खरा चेहरा बघून अनिताला तिच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता स्वाती अनिताला पाण्याचा ग्लास घेऊन आली तिने तिला पाणी दिलं तिच्या पाठीवर हात फिरवत खूप प्रेमाने म्हणाली ताई आम्ही तुमचं कधीच वाईट बघितलं नाही जरी तुम्ही माझ्या सावधरान आनंद असला तरी प्रत्येक वेळी आम्ही सगळ्यांनी तुमच्या भल्याचाच विचार केला आहे तिची आई तिला समजावत म्हणाली राघव तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि त्याच्या आई पण खूप भल्यामानाची आहे जर तू त्यांच्याकडे चांगल्या नजरेने बघितलंस तर तुला काही चुकीचं वाटणार नाही जेव्हा बाबा जिवंत होते तेव्हा तू उशिरा घरी आल्यावर तुला काळजीने विचारत नव्हते का तुला यायला उशीर का झाला कुठे होतीस कुणासोबत होतीस तेव्हा बाबा पण तुला चुकीचे वाटत होते का नाही ना मग सासूच्या एवढ्या छोट्या गोष्टीवरून तू काय चिडली आहेस आज पण राघवचा फोन आला होता तो तुझ्यासाठी रडत होता आणि विचारत होता की तू घरी परत कधी येणार आहेस एवढ्या प्रेम करणाऱ्या लोकांवर तू विश्वास ठेवला नाहीस आणि जे लालची आणि स्वार्थी लोक आपले पाहुणे आहेत त्यांच्या गोड बोलण्यात तू कशी काय अडकलीस ते तुला तुझ्या प्रेमाच्या माणसांपासून वेगळं काढण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्याबद्दल तुझ्या मनात विष भरत आहेत आईचं बोलणं ऐकून अनेता ढसाढसा राडायला लागली तिला तिच्या वागण्याचा खूप पश्चाताप झाला होता ती म्हणाली आई दादा बहिणी मला क्षमा करा मी तुम्हाला सगळ्यांना खूप चुकीचं समजत होते मला वाटत होतं की आत्या माझ्या भाल्याचा विचार करत आहे तिच्या भडकावण्यामुळेच मी माझ्या नवऱ्याशी आणि सासूशी कारण असताना खूप भांडले मला माहीत नाही ते माझ्याबद्दल काय विचार, का विचार करत असतील तेवढ्यात तिचा नवरा राघव आणि आई अनिताच्या माहेरी आली तिची सासू म्हणाली सुनबाई मी तुझ्याबद्दल काहीच चुकीचा विचार करत नाही आम्ही फक्त तुला आपल्या घरी परत घेऊन जायला आलो आहोत राघव पण म्हणाला सॉरी यार त्या दिवशी मी तुझ्यावर खूप चिडलो होतो मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत तुला आपल्या घरी परत यायलाच लागेल आणि नाही आलीस तर मी तुला जबरदस्ती उचलून घेऊन जाईल राघवचे बोलणे ऐकून अनिता परत त्याच्या जवळ गेली आणि हात जोडून म्हणाली सासूबाई माझी चूक झाली मला माफ करा तुम्ही दोघं पण मला क्षमा करा राकेशने आणि स्वातीने सुटकेचा श्वास घेतला कारण आज त्या दोघांनी अनिताला चुकीच्या रस्त्यावर जाण्यापासून थांबवले होते आणि परत माघारी आणले होते त्या दोघांनी आत काळा चेहरा त्यासमोर आणला होता आणि तिचे आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचवले होते त्याच दिवशी अनिता तिच्या सासू आणि नवऱ्यासोबत तिच्या हक्काच्या घरी परत गेली होती दुसऱ्या दिवशी तिचा फोन वाजला तिने बघितलं तर तिच्या आत्याचा फोन होता तिने फोन उचलला आणि रागात म्हणाली आत्या मला तुझे आणि तुझ्या मुलाचे खरे रूप समजले आहे त्यामुळे इथून पुढे मला फोन करायचा आणि माझ्या मनात विष भरायचा प्रयत्न करू नकोस नाहीतर मी तुझी पोलिसात तक्रार करेन समजलं का असं म्हणत तिने फोन कट केला आणि आत्याचा नंबर ब्लॉक केला आणि त्याचे बोलणे ऐकून तिची आत्या आवाक झाली की अचानक तिच्या सगळ्या प्लॅनवर पाणी कसे काय फिरले पण अनितासोबत तिच्यावर प्रेम करणारी आई आणि तिच्या चांगल्याचा सा विचार करणारे दादा वहिनी होते त्यामुळे अनितासोबत चुकीचे कसे काय होऊ शकते आज राकेश आणि स्वातीच्या एका चांगल्या निर्णयामुळे अनिताचे आयुष्य तिचा सुखी संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचला होता जर समाजात राकेश आणि स्वातीसारखे घरातल्या मुलींचा चांगला विचार करणारे दादा वहिनी असतील तर कुठल्याही मुलीचे घर तिचा संसार उद्ध्वस्त होण्यापासून नक्कीच वाचू शकतो